नमस्कार मंडळी, मी नम्रता तुमचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तर मी लास्ट टाईम व्हिडिओ टाकला होता मुरुडेश्वरला जातानाचा. तर आम्ही जसं मी लास्ट टाईम सांगितलं होतं की आम्ही दहा बारा किलोमीटरना अंतर पुढे गेलो होतो चुकून. काही कम्युनिकेशनच होत नव्हतं आमचं तिथल्या लोकांमध्ये आणि आमच्यामध्ये, त्यामुळे मग आम्हाला काही कळलं नव्हतं. आणि मग म्हणजे मला वाटलं होतं मुरुडेश्वर स्टॉप हा शेवटचा असेल, पण माझा थोडासा अंदाज चुकला. मग आम्ही मुरुडेश्वरला ना साधारण पावणे दहा दहाला पोचलो होतो. आणि गेल्यापासून अगदी म्हणजे मी एवढी भारावून गेली होती ना ते बघून, मला खूप आनंद झाला होता. कारण मी हे सगळं गुगलला खूप दिवस हल्ली बघत होते, तर मला खूप छान वाटलं होतं. आणि गेल्या गेल्याच मी पहिल्या आधी ना व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली. खरं तर आम्हाला तिथे काहीच कळत नव्हतं, पण एक माणूस आला ज्याला साधारण हिंदी कळत होतं. मग त्याने आम्हाला एक हा रूम बघून दिलेला. आणि हे दोघं का उभे राहिले माहिती आहेत का? फोटो काढायला. ह्यांना व्हिडिओ वगैरे काढण्यात काही इंटरेस्ट नसतो आहे, पण मी ह्यांना सांगते खोटं की चला तुमचा फोटो काढते आणि मी ह्यांची व्हिडिओज काढते. तर आम्हीचं साधारण आम्ही दोन वाजेपर्यंतचा टाईम घेतला होता रूम, म्हणजे रूम दोन वाजेपर्यंतसाठी. तर आम्ही पटापट आवरलं. तसं त्या रूममध्ये काही सोय नव्हती, पाणी वगैरे खूप थंड होतं, तरी पण आम्ही गार पाण्यानेच आंघोळ वगैरे करून पटापट आवरून निघालो. कारण तर आम्हाला वाटलं होतं की खूप लाईन असेल, एवढं मोठं मंदिर आहे म्हणजे खूप म्हणजे लाईनला वगैरे वेळ लागेल. कारण आम्ही लास्ट टाईम ना तुळजाभवानीला गेलेलो तेव्हा आम्ही साडेपाच तास लाईनमध्ये उभे होतो आणि खूप बोर झालेलं आम्हाला तिथं. मी अक्षरशः त्या लाईनमध्ये रडली होती, मला एवढं कंटाळा आलेला, कारण उपाशी पण होतो आम्ही. आणि ह्या बिल्डिंगवरती मी पाहिलं, ह्या आंटीचा फोटो का लावला आहे मला काय माहीत नाही, कारण अजून एका बिल्डिंगवरती पण मी पाहिला. आणि इथले झाडं वगैरे बघून असं वाटत होतं की मी मालवणमध्येच आली आहे, कारण मालवणमध्ये पण असंच काहीसं वातावरण आहे. तर आम्ही असंच व्हिडिओ बनवत बनवत गेलो आणि आमच्या स्त्रीची इच्छा होती की ह्याला काय म्हणतात, स्कुबा डायविंग, स्कुबा डायविंगला जायचं असं आमच्या स्त्रीचं होतं. पण मला तसं काय तिथलं पाणी वगैरे एवढं काय स्वच्छ वाटलं नाही. मी आणि आम्ही काही जाणारच नव्हतो, कारण इकडे आम्हाला काही कळतच नव्हतं, बोलणं बिलणं काय होतच नव्हतं. तर मी कसं तरी त्याला समजावलं होतं की आपण मालवणला जाऊ तेव्हा तो स्कुबा डायविंग वगैरे काय असेल ना ते आपण नंतर बघूया, इथं मात्र काय करायचं नाही. तर आमच्या स्त्रीची इच्छा होती की त्याला इथं तरी आंघोळीला मला सोड, असं त्याचं बोलणं चाललेलं. तर मी त्याला सांगत होते की पाणी खूप खराब आहे, बघ किती घाण आली आहे पाण्यामध्ये, असं काही काही समजावून मी त्याला घेऊन गेली होती. तर आम्ही इथं पहिलं गेलो दर्शनासाठी. तर गेल्या गेल्याच असे ते फोटोग्राफर वगैरे भेटतात, त्यांनी सांगितलं की एक फोटो काढा. मग मी नको म्हणत होते, कारण मला अवांतर खर्च केलेला ना बिलकुल आवडत नाही आणि ह्या ट्रिपची जबाबदारी माझ्यावर होती, त्याच्यामुळे तर मी बिलकुल खर्च करायला बघत नव्हती. तर मग तरी पण श्रीच्या डॅडूनी म्हटलं की काढूया. मग आम्ही फोटो वगैरे काढले, तिथून घेतले आणि आम्ही लाईनमध्ये उभं राहिलेलो. आणि आमचं श्री श्रीचं तोंड बघा, श्री आमचा ना रडत होता, कारण त्याला लाईनमध्ये उभं राहायचं खूप कंटाळा येतो, त्याला अजिबात लाईनमध्ये उभं राहायला आवडत नाही. आणि त्यात त्याला आज भूक पण लागली होती, कारण सकाळपासून तसं काय आम्ही खाल्लेलं पण नव्हतं. मग आम्ही असं सांगत होतो की तुला पुढच्या वेळी काय आम्ही घेऊन येणार नाही, कारण आम्ही अजून पण काही दर्शन म्हणजे काही ठिकाणी दर्शनाला जाणार आहोत, आता नाही पण नेक्स्ट टाईम. आणि आम्ही एवढं लक्की आहोत की आम्ही तिथे गेल्यावरच आरती चालू झाली होती आणि आम्हाला आरती भेटली होती.
तिथं मोबाईल म्हणजे मला तरी काही कन्नडमध्ये काही कळत नव्हतं, पण प्रत्येक ठिकाणी असते की शूट करू नये, पण भरपूर लोकं शूट करत होती, त्यामुळे मी केलं आणि मला थोडंफार का होईना शूटमध्ये मला महादेवांचं दर्शन झालं. असं आम्ही दर्शन घेऊन नंतर पुढे निघालो होतो जेवणासाठी, कारण आम्ही जेवणाची भूक खूप भुकेलो होतो. त्याच्यामुळे मग आम्ही लवकर एकदाचं दर्शन करून जेवणाला जाणार होतो. तर जेवायला गेलो होतो आम्ही आणि इथं बसलो होतो. आणि अगदी मला तिरुपती बालाजीला गेलेलो आम्ही, अगदी आमचं श्री एक वर्षाचा होता तेव्हा गेलेलो, माझी बहिणीची फॅमिली आणि आम्ही. तर मला ते आठवलं होतं, कारण तसाच जेवणाला स्मेल, सगळी जेवणाची पद्धती पण सेम तशीच होती. खूप छान वाटलेलं प्रसाद वगैरे तिथलं करून. खरं तर दर्शन पण छान प्रकारे झालं होतं आणि महाप्रसाद पण आम्हाला अगदी पोटभर मिळाला होता. आणि तिथून आम्ही नंतर पुढे निघालो. काहीसं बाहेर आल्यावर मंदिराच्या म्हणजे राईट साईडने हे असं दिसत होतं. हो, राईट साईडने असं दिसत होतं. नंतर आम्ही पटापट आवरून अगदी पंधरा मिनटाची झोप घेतली, कारण जेवण अंगावर आलं होतं. आणि पटापट मी चेंज केलं आणि श्रीने पण चेंज केलं, कारण त्या ड्रेसमध्ये मला पण इरिटेट होत होतं, कारण हल्ली मला ते सिल्कचे ड्रेस घालणं, अशा मोठ्या मोठ्या ओढण्या घेणं ना काही सवय नाही राहिली. आणि त्यानंतर मग आम्ही मगाशी हा भाग मिस करून गेलो होतो, म्हणजे जायच्या गडबडीत गेलो होतो. जाताना आम्हाला परत हे दिसलं, अगदी एक दोन मिनटाच्या अंतरावरती बस स्टॉपपासून मंदिर आहे, पण त्याच्यामध्ये हे हा भाग आम्हाला चुकला होता. तर आम्ही इथे चहा वगैरे थोडासा घेतला, चहा नाश्ता केला, कारण खूप झोप येत होती रात्रभर जागरण झाल्यामुळे. त्याच्यामुळे मग आम्ही चहा केलं घेतला, थोडासा नाश्ता खाल्ला आणि आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो, कारण आम्हाला आता जायचं होतं गोकर्णला. खरं तर वातावरण खूप छान वाटत होतं तिकडचं. पहिलं आम्ही इथे महागणपतीला गेलो होतो. आमच्या श्रीचं एकच होतं की मला बीचवर जायचं आहे, त्याला देवदर्शनाचं वगैरे काहीही नव्हतं, बीचवर जायचं. परत आम्ही आलो, परत आमच्या श्रीला आणि डॅडूला ना कसं कुठलाही म्हणजे कुठे काय हायजीनची वगैरे काय पद्धतच नाही आहे त्यांच्यामध्ये, त्यामुळे ते कुठे दिसेल तिथं खातात. या दोघांनी नाश्ता करून घेतलेला आणि श्रीला मी इथे घेऊन आली होती बीचवरती आंघोळीला, पण इथे पण मला तसं काही एवढं स्वच्छता वाटली नाही. त्याच्यामुळे मग मी त्याला म्हटलं फक्त पाय भिजूनच घ्यायचे, बाकी आंघोळ वगैरे काय करायची नाही. आंघोळ वगैरे काय करायची असेल तर आपण मालवणलाच जायचं. ॲक्च्युली मला माहीत नाही आहे पुढे स्वच्छता वगैरे असेल, पण आम्ही जिथे गेलो होतो ना तिथं तर मला काही स्वच्छता वाटली नव्हती. त्याच्यामुळे मग आम्ही काही श्रीला आंघोळ वगैरे करायला दिली नाही. तसंच आम्ही थोडंसं काय पाण्यात भिजलो. श्रीच्या डॅडून तर पाण्यात पाय पण ठेवलेला नाही अजिबात. हल्ली मुलं मोबाईल बघून बघून काय काय करतील काय सांगता येत नाही. तर श्रीने इथे हार्ट काढला होता आणि हार्टमध्ये लिहिलं होतं एन आणि एस. मी म्हटलं हे काय रे लिहिलं आहे, तर म्हणाला एक एन तुझा काढला आहे आणि एस मी डॅडूचा काढला आहे. ही पोरांचं हल्ली डोकं कुठे कुठे चालतं ना काही सांगता येत नाही. तर आमचं आम्ही इथं लव थोडा वेळ राहिलो, अगदी मला वाटतं दहा पंधरा मिनटं आम्ही इथं थांबलो आणि आम्ही रिटर्न निघालो होतो, कारण आम्हाला परत दर्शन करून ह्याला जायचं होतं. आज आम्हाला रात्री कसंही करून आम्हाला कोल्हापूरमध्ये निघायचं होतं, कारण उद्या होतं माझ्या सासूबाईंचं श्राद्ध आणि त्याच्यासाठी आम्हाला घरातून खूप फोन येत होते की तुम्ही कधी निघणार आहे, कधी निघणार आहे. त्याच्यामुळे खूप टेन्शन आलं होतं. खरं तर आम्ही आजचा दिवस राहणार होतो आणि आम्हाला कोटी लिंगेश्वर असं काहीतरी मंदिर आहे ना, तिथं जायचं होतं ॲक्च्युली दर्शनाला. पण उद्या घरी पण जायचं होतं, त्याच्या घरातनं पण सारखे फोन येत होते, त्याच्यामुळे मग आम्हाला रिटर्न जावं लागलं. तर इथे आम्ही जेव्हा दर्शनाला गेलो ना तर तर त्यावेळेला ना तिथं खूप छान पद्धत आहे, म्हणजे भारतीय पोशाखामध्येच दर्शन करायचं. त्याच्यासाठी लेडीज असू दे किंवा जेंट्स असू दे, त्यांना म्हणजे शॉर्ट कपडे म्हणा किंवा जीन्स वगैरे काही चालत नाही, त्यांनी लुंगीच घालून यायचं. अगदी लेडीजसुद्धा मग लिंग लुंगी गुंडाळत होत्या, अगदी अंगाभोवती पण वरती लुंगी गुंडाळत होत्या. तर ह्या इथं दर्शन घ्यायला आम्हाला बरोबर अडीच तास लागलेले. आणि <clears throat> नेमकं ना आम्ही आमच्या स्त्रीला इथंसुद्धा खूप कंटाळा आलेला लाईनमध्ये उभं राहायला. तर नेमकं आम्हाला इथं आमच्या बाजूला राहणारी एक फॅमिली तिथं भेटली, जे आम्हाला माहीत नव्हते की त्या त्यांना माहीत नव्हतं आम्ही जाणार आहे आणि आम्हाला माहीत नव्हतं की ते सुद्धा जाणार आहे. तर एक फॅमिली भेटली आणि मला खूप छान वाटलं की आपलं कोणतरी आहे. इथे पण आम्हाला छान अगदी व्यवस्थित प्रकारे दर्शन भेटलं होतं. दर्शन घेऊन आम्ही निघालोच, रात रात्रीच आम्ही निघालो होतो. खरं तर आम्हाला गोकर्णमधून गाडीच नाही मिळालेली, पण आम्ही रिक्षा वगैरे करून हायवेला गेलो आणि तिथून मग आम्ही ट्रॅव्हल्सने हुबळीपर्यंत आलो आणि हुबळीवरून आम्ही बेळगाव, बेळगाववरून कोल्हापूर असं करत करत आम्ही आलो होतो. खरं तर आम्हाला खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम्स आले होते आणि एकतर आमचे मोबाईल पण बंद झाले होते, तिन्ही मोबाईल आमचे स्विच ऑफ झाले होते, त्याच्यामुळे आम्ही काही शूट केलं नाही. सकाळी साधारण आम्ही साडेआठ नऊला आम्ही घरी येऊन पोचलो आणि त्यानंतर आम्हाला परत राधानगरीला जायचं होतं, कारण आज घरी पण एक छोटासा कार्यक्रम, म्हणजे साधा कार्यक्रम नाही, श्राद्ध होतं, त्यामुळे सगळेजण जमणार होते, म्हणून मग आम्हाला घरी पण जायचं होतं. आणि घरी आमची अशी काही पोरांची मस्ती चालली होती, कारण दिवाळीच्या सुट्ट्या पण चालल्या आहेत ना, त्याच्यामुळे पोरं सगळी एकत्र जमतात आणि अशी मस्ती करतात. अगं ए.
सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
पहिली माझी उभी ग ती बाई फुले उभ्या
बाई, मला येतंय पुढं म्हणायला. मला काय?
ए चिमणे, बाड बाड नुसती भटीन.
तर आमच्या गावात ना, म्हणजे आमच्या वाडीचं एक फुगडीचं मंडळ आहे. ज्या लेडीज आहेत, काहीतरी बारा तेरा आहेत वाटतं, त्या लेडीज ना म्हणजे सगळीकडे स्पर्धेला जातात आणि त्यांचा एक दोन तीन का होईना नंबर येतोच. तर त्याच्यामुळे ना इथल्या मुलींना वगैरे पण सारखं सारखं त्यांची ते प्रॅक्टिस करताना बघूनच सवय झाली आहे. तर बाहेर फुगडी चालू होती आणि आतमध्ये हे दोघं असे झोपाळा, साडीचा झोपाळा बांधला आहे, त्याच्यामध्ये हे खेळत होते. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.